तर रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज आपण खारघरमध्ये आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर खारघरमध्ये आज निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत असतात. यावेळेस त्यांच्याकडून त्या माध्यमातून या ठिकाणी महिलांच्या रोजगारासाठी शिलाई मशीन किंवा वेगवेगळ्या गोष्टींचं देखील वाटप झालेलं आहे. यासोबत आज सुप्रियाताई सुळे यांचं देखील या ठिकाणी उपस्थिती होती. महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. आपण नेमकं काय ताई तुमच्याकडे येतो सर्वात पहिलं, कसं पाहता आज कार्यक्रम राबवण्यात आला आणि मोठा आनंद या ठिकाणी महिलांच्या तो चेहऱ्यावर दिसतोय, काय भावना आहे?
आनंद दिसतोय. हा महिला मेळावा आहे, कुठल्याही यामध्ये स्वार्थ नाही. इथं ज्या महिला आलेल्या आहेत आपण त्यांना 1 रुपया दिलाय, 10 रुपये दिलेत आणि गाडीत बसा असं नाही. इथं एक आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि पुढे आपल्याला भविष्यात सक्षम व्हायचं आहे, यासाठी इथं त्या महिला आलेल्या आहेत. सकाळपासून कोणी जेवलं असेल, कोणी नसेल जेवलं, मी स्वतः नाही जेवलेली, अशा कितीतरी अनेक महिला उपवाशी पण आहेत. आम्ही तिथं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. परंतु जेव्हा एखादा कार्यक्रम होतो तेव्हा अनेक ठिकाणी आपण TV चॅनलवरती बघतो किंवा प्रत्यक्ष आम्ही पण बघतो की 200 रुपये द्या महिलांना. आज महिलांनी मला फोन करून माझ्यासाठी इथं महिला उपस्थित आहे, कारण हे महिला सक्षमीकरणाचं एक उचललेलं पाऊल आहे. आम्ही एका छोट्याशा शून्यातून जग निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून हर्षल पटेल यांनी महिलांना 50 मशनी उपलब्ध करून दिल्या. 4 महिने मेहनत घेतली, कोर्स केले आणि त्या महिला आता सक्षम होतील आणि यापुढं सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. आणखी एक सूचना, नाही म्हणलं तरी 2,500 ते 3,000 फोन कालच्यापासून आलेत महिलांचे की आम्हाला मशीन मिळेल का? तर असा चुकीचा कोणीही समज करून घेऊ नका. मशीन त्यांनाच मिळते की ज्या 1 महिना कोर्स करतील, 2 महिन्याचा कोर्स करतील आणि त्यानंतर तुम्हाला ते लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून मशीन मिळेल. यापुढेही आम्ही महिलांचे फॉर्म भरून घेतोय. ज्या पुढे खारघरमध्ये ज्या ठिकाणी येऊन कोर्स करतील त्यांना 100% आम्ही मशीन देणार आहोत. आज 50 महिलांना मशीन दिल्या, यापुढे 100 ते 200 महिन्याला 100% आम्ही मशीन देण्याचं टार्गेट ठेवलं आहे आणि आम्ही ते ठेवणार आहे.
ताई, यामध्ये पाहायला गेलं तर आज संवाद साधण्यात आला, महिलांसोबत वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा झाली, खूप खेळीमेळीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. काय काय सांगायला असं?
सगळ्यात महिला खेळीमेळीच्याच होत्या, पण ज्यावेळेस दारूचा विषय निघतो, दारूबंदीचा, त्यावेळेला खारघरमधल्या महिला रणरागिणी आहेत ना, तर त्या एकदम भावूक होतात. अजिबात नाही, दारूचं दुकान आम्हाला नकोच आहे. खारघरमध्ये दारूचं दुकान झालेलं आहे, प्रचंड अख्खं शहर चिडलेलं आहे, तरी पण त्या दारूच्या दुकानावर काही परिणाम होत नाही. मला हे म्हणायचं आहे की खारघरमध्ये एवढ्या वर्षाचा लढा चालू असताना हे दारूचं बार झालंच कसं, हे दुकान होतं आहे कसं, ह्याला परमिशन कोण देतं आहे, ह्याला नेमकं ह्याचा सूत्रधार कोण आहे, सूत्रधार कोण आहे हे बघतच नाहीत. उगीचच आपला मोर्चा केल्यासारखा करायचा आणि ते त्याचे फोटो व्हायरल करायचे, तर असं होत नसतं. ह्याचा मूळ सूत्रधार कोण आहे आणि ते असं का होतं आहे ह्याचं कुठंतरी थोडंसं विचार केला पाहिजे, तेव्हा ते दारूचं दुकान बंद होऊ शकतं. नाहीतर सगळ्या महिला एकत्रित आल्या ना तर दारूचं दुकान बंद करायला 4 दिवस पण लागणार नाहीत.
दादा तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज एवढा मोठा महिलांचा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, तुमच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या वस्तींचं सहकार्य देखील करण्यात आलं आणि महिलांना सक्षमीकरणासाठी एक पाऊल होतं, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम मी राजश्री ताईचे मी खरंच मनापासून आभार मानतो की तुम्ही पहिल्यापासून गेल्या 5 महिन्यापासून आम्ही दोघंजणं ही जेव्हापासून ही संकल्पना मी ठेवली तेव्हापासून ताईने खांद्याला खांदा लावून ताई माझ्या उभा राहिल्या. सगळ्या गोष्टी आम्ही पहिल्यापासून आत्तापर्यंत ताईचा खूप मोठा भाग आहे. ह्या महिला येत आहेत, महिलांना सगळ्याला एकत्रीकरण करणे हे सगळ्यात मोठा ताईंना मी आभार मानतो. आणि ताईमुळे हा कार्यक्रम शक्य झाला. निलेश लंके प्रतिष्ठानामार्फत आम्ही त्यांना शिलाई मशीन दिले. आमचा मोटो एवढाच आहे की सगळ्यांना रोजगार मिळावा सगळ्या महिलांसाठी. आणि जसं ताईने सांगितलं की आम्ही गारमेंटचं करणार आहोत. सर, <clears throat> आम्हाला फक्त प्रशासनाला आणि आमच्या पक्षाकडे आमची एकच मागणी आहे की आम्ही ताई आणि मी इथून पुढं जे जे महिलासाठी उपक्रम राबवू त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आम्हाला मिळावा एवढी माझी अपेक्षा आहे.
दादा, आज युवक आणि महिलांसाठी विशेष मेळावा राबवण्यात आला होता, त्यामध्ये अनेक प्रश्नांवर चर्चा झाली, सामाजिक मुद्द्यावर, खारघर असेल, नवी मुंबईच्या दारूबंदी संदर्भात अनेक विषय, वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाली, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टी?
जसं की ताईने आत्ता सांगितलं की दारूबंदीवर आता बोलल्यात ताई, आता बऱ्याचशा संघर्ष आता झालं, ह्या लोकांनी बऱ्याचशा लोकांनी सगळे प्रयत्न केलेले आहेत, पण अजून काही कोणाच्या हाताला यश आलेलं नाही आहे. बघूया.
ताई, महिलांसाठी आणखीन काय वेगवेगळ्या नियोजन आहे, आणखीन महिलांना जोडण्यासाठी काय विशेष नियोजन केलेलं आहे?
महिलांना जोडण्यासाठी एक मोठा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे आणि त्याच आम्हाला एक खारघरमध्ये गारमेंट करायचं आहे आणि गव्हर्मेंटच्या माध्यमातून गव्हर्मेंटच्या ज्या सुविधा आहेत किंवा गव्हर्मेंट आमच्यासाठी काय करतं आहे ह्यासाठी आम्ही ते झटणार आहोत आणि करणार आहोत, संघर्ष करणार आहोत. आणि खारघरमध्ये आम्ही पनवेलमध्ये एक मोठं असं गारमेंट तयार करणार आहोत आणि त्या गारमेंटच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला घराघरामधून रोजगार गेला पाहिजे. कारण सर्वसामान्य घरातली लोकं इथं राहतात, कोणाच्या नोकरी आहेत नाहीत, तरी पण लाखो रुपये आले तरी महिला ही तिच्याकडे कधीच पैसा नसतो. कारण दरवेळेला उठलं की ती कोणाच्या नाही कोणाच्या तरी पुढे हात पसरते.
अगदी.
त्यापेक्षा ती सक्षम व्हावी, तिने स्वतः कमवलेला पैसा स्वतःसाठी खर्च करावा, ह्यासाठी एक आम्ही काटोकाट प्रयत्न करतो आणि महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही गारमेंट खारघरमध्ये तयार करण्याचा एक टार्गेट ठेवलं आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर हा विजय मेळावा होता. एकंदरीत पाहायला गेलं तर युवक आणि महिलांचा या ठिकाणी मेळावा होता, विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं अशा मेळाव्याबद्दल?
पोलीसला माहिती नाही का?
ड्रग्ज हा विषय मला खरंच खूप म्हणजे खूप त्रास होतो.
नाही नाही, ड्रग्सचा फार चिंता
म्हणजे महिला सुद्धा, मुली सुद्धा, आताच्या मुली सुद्धा तिथे कोपऱ्यात बसलेल्या असतात आणि एकदा रिक्षाने जात होतो तेव्हा सांगितलं तर या मुली अशा करतात. बापरे, असं वाटत होतं तर या मुलींना काय बोलावं. तर खरंच ड्रग्ज हा विषय घेतला पाहिजे ताई, नाही घेतलं पाहिजे ते ड्रग्ज.
मला वाटतं राजेश्रीताई या खूप तुमच्या कार्यक्रमासाठी आलो, खूप वेगळ्या अर्थाने विषयावर गेला, पण हे सामाजिक विषय तुम्ही मन मोकळेपणे मांडले याबद्दल आभार मानते. आणि या एका मोठ्या कामाची छोटीशी आज सुरुवात होते, पण हे ह्या कामात सातत्य ठेवून आपण खारघरच्या विकासासाठी सगळे एकत्र मिळून लढूया. आज आपण आलात, आमचं प्रेमाने स्वागत केलं त्याबद्दल आपले आभार मानते. आणि स्वातीताई आणि वंदनाताईंना एक मिनिटं वरती बोलवते, त्या दोघींचा एक जॉईंट सत्कार निलेश लंके दादा घेतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद, खरोखर जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. आदरणीय सुप्रियाताई सुळे ताईनं सांगितलं की आता घर सुद्धा सोडलं नाही, मीडियाच्या माध्यमानं सातत्यानं ताईंना, आणि म्हणूनच आता इंद्रायणी काठावरचा जो अगदी त्या नदीवरचा पूल पडल्यानंतर ताईंच्या सोबत मीडियावाले त्यांच्या गाडीत होते. शिलाई मशीन वाटप करत असताना फक्त पहिल्या 5 लाभार्थी.
तयारी असली पाहिजे. हा आहे का सगळ्यांची तयारी? आणि मग पक्षापेक्षा काही नाही. हा, सरकार विरुद्ध महिलांचा अधिकार, नो पार्टी, याच्यात मी राजकारण येऊ देणार नाही आणि आणणार नाही. अतिशय उत्तम कार्यक्रम इथे खारघरला घेण्यात आला. महिला सबलीकरण आणि महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं याच्यासाठी शिलाई मशीनचा अतिशय उत्तम कार्यक्रम त्यांनी घेतला. त्याला मार्गदर्शक निलेश लंके प्रतिष्ठानही राहिलेलं आहे. त्यामुळे एकत्र मिळून रोहिणीताई आणि या सगळ्यांच्या वतीने हा कार्यक्रम होतो.
ताई, आज जर बघितलं तर महिला सबलीकरणामध्ये या ठिकाणी महिलांनी दारू आणि ड्रग्जवरती आक्षेप घेतलेला आहे, काय भावना व्यक्त कराल?
भावनाताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकारचं वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती, त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहेत. तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं ही करू नका आणि ड्रग्सच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनी याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल, असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी याचा प्रचंड विरोध केलेला आहे.
ताई, का आजच्या भाषणामध्ये तुम्ही मुलींसोबतची चर्चा सांगितली, चालू आहे
विरोध झालाय मला वाटतं त्याच्यात, म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला.
बातम्या पाहू नये म्हणून.
नाही, मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
मुख्यमंत्र्यांनी आता ते वक्तव्य केलंय की पुरुष भाषा म्हणजे हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजे.
आणि इंग्रजी आणि पाचवीमध्ये काही हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाही.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, 3 भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतो महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली जात नाही.
मला असं वाटतं हनी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय आहे, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर हे आहेत, त्यांनाच विचारणं संयुक्तिक आहे.
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष झाले, भूमिका त्यांची कशी असणार आहे, ती जबाबदारी स्वीकारणार.
कुठल्याही पक्षामध्ये दर 3 ते 5 वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला, ही प्रक्रिया असते आणि या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतोच ना. आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना.
1500 रुपये जे महिलांना मानधन दिलं जातं, आजच्या महिलांची मागणी आली की रोजगार द्या आणि त्या माध्यमातून कुटुंब सक्षम होईल. काय भावना व्यक्त करा, राष्ट्रवादीची काय भूमिका असेल?
महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारने 2100 रुपये करतील हे सांगावं, ते 2100 रुपये करावे, आणि ड्रग्ज आणि दारू याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं आहे की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत, आणि ड्रग्जच्या बाबतीतही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसत आहेत, मुलं त्याच्या आहारी जात आहेत, एक पिढी वाया जाईल, त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा. हुंडा तर आहेच, तो तर आपण घेतलाच आहे आता.
दादा, थोडंसं आत तुमच्या माईकमुळे ना त्यांना सांग ना तुमच्या
बघा आपला भाऊ काय म्हणतोय, बघा पुरुषांचा पण मताचा मान सन्मान केला पाहिजे. ते असं म्हणतायत की 1500 रुपये महिलांना दिले आणि 15,000 रुपये दारूतून काढले असं पुरुष म्हणतोय बघा, म्हणजे ते आपल्या बाजूने आहे. चहाच्या दुकानात सिगरेट विकतात
आणि ताई, खारघरमध्ये ड्राय एरिया आहे तरी इथं दुकान सेक्टर 6ला ओपन झालेलं बंद केलेलं साहेबांनी, तरी येऊन चालू केलं.
कोणी?
कोणी माहिती नाही, पण चालू आहे सेक्टर 6 मध्ये.
कागद द्या, मी करते कंप्लेंट.
20 वर्षाचा लढा आहे. आर आर आबा होते, विवेक पाटील साहेब होते, तेव्हापासून खारघर निकर झोन झाला पाहिजे, म्हणजे खारघरमध्ये दारूचं दुकान झालंच नाही पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी तेव्हापासून मोर्चा केला आणि खारघरमध्ये एकही दारूचं दुकान होऊ दिलं नाही. पण हा हे खरं आहे, सत्य घटना आहे.
पूर्ण खारघरमध्ये. पण आता काय झाले, खारघरमध्ये दोन दारू, एक दारूचं ऑलरेडी बार चालू झालं आणि एक दारूचं दुकान पण चालू झालं. याच्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलन मोर्चे चालू आहेत आणि आपल्या पक्षाच्या वतीनं मी कायम सक्रिय आहे तिथं.
माझं म्हणणं आहे की सगळ्या गोष्टी पक्षाने, काही सामाजिक, त्याच्यामुळे सगळ्यात राजकारण आणायचं नाही. काही ठिकाणी मग दारू असेल, हुंडा असेल, याच्यासाठी आपण ताकदीने उतरायचं. मग पक्षबिक्ष काय बघायचं नाही, आपण माणुसकीच्या नात्याने उतरायचं सगळं.
आणि आत्ताचं जे आंदोलन झालं ना, त्यानंतर छोट्या छोट्या बैठकी घेतात ना, तर आम्ही खारघरमधल्या प्रत्येक घराघरात मी स्वतः गेलेली आहे की आपल्याला दुकान नाही पाहिजे म्हणून. तर प्रत्येक महिला बोलली की फक्त पुढे एक वा महिलेनी या, आम्ही सह्या करतो, आपण इथं चालू असलेलं दुकान पण बंद करायचं आणि नवीन होत आहे ते पण होऊ द्यायचं नाहीये. आपण तोडफोड करायची, दुकानावर तोडफोड करायची. मी नाही म्हणत, इथं बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी म्हणतात एकदा ताईंच्या कानावरती टाका. आता उघडे उघड बोलायचं नव्हतं पण आता.
विरोध करा, तोडफोड कृपा करून करू नका.
दारूचे दुकान आहे, त्या दारूच्या दुकानाच्या बाजूला चकना विकतात. गर्दी का आम्ही 100 लेटर गणेश नाईक साहेबांकडे दिलेलं आहे की माझ्या दारात हे होतो आणि लोक, आम्ही लेडीज आमच्या किराणा दुकानात जाऊ शकत नाही, एवढी गर्दी असते आणि खूप पिऊन ते तमाशा करतात रोजचं. आणि चहाची टपरी आहे तिथं हमखास सिगरेट देतात दिवसभर. मी किती व्हिडिओ काढले, किती दादांच्या ऑफिसमध्ये तक्रार केली, पण ते जुमानत नाही का त्यांना वरच्या लोकांचा भरोसाच नाही.
पण हा ड्रग्सचा पण विषय खूप वाढत चालला, त्याच्यामुळे माझी विनंती आहे पक्षाच्याही वतीने, तुम्ही सगळे युवक आहात, ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. ड्रग्स नो म्हणजे अजिबातच नाही, म्हणजे खोडूनच काढले पाहिजे. जे कोणी ड्रग्स विक्रेते आहेत ना, त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी जंग जंग करतो.
ताई, मला एक प्रश्न
हो,
ताई, कोपर खैरणे विभागामध्ये पत्ते खेळणे हे आता तुम्ही म्हणताय ड्रग्ज, तरुण मुलं सिगारेट ओढ म्हणजे खूप मोठं रॅकेट आहे तिथं. 2-3 वेळा आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु ते अजूनही बंद झालं नाही. तर कृपया विनंती आहे की आपण आपल्या पक्ष न म्हणताय तुम्ही पक्ष नको, पण आपल्या महिला
नाही नाही, मी पक्ष नको म्हणतोय. माझं म्हणणं आहे त्याच्यात राजकारण नाही आणायचंय आम्हाला. माणुसकी पक्षाने केलं तर आनंदच आहे, पण मग ते काय होतं, आपण विरोधक आहे, काही विषय आपण माणुसकीच्या नात्याने आम्ही लढायला तयार, म्हणजे सगळे पक्ष एकत्र व्हा.
तरुण सर्व व्यसन झालेले आहेत आणि हे आपण याबद्दल उठाव केला पाहिजे. त्याविषयी जरा
उठाव केलाच पाहिजे आपण. हा, आपण कुणासाठी जगतोय? आपल्या पोरांसाठी. आपल्या पोरांना असल्या सवयी या सरकारमुळे लागले तर उपयोग काय त्याचा?
रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत तरुण मुलं त्या ठिकाणी.
व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.